पूर्वीचा आजा पंजा, खापर पंजा, त्यांचाही पंजा तिथं राहत होता. तो ह्या देशाचा मूळ मालक रहिवासी हा लेण्याद्रीमध्ये राहत होता. आणि त्याच लेण्याद्रीचे काही ग्रामस्थ रणरागिणी मंगलताई मोदे हे आपल्याला मार्गदर्शन आणि जाहीर निषेध हे नोंदवतील.
जय आदिवासी, जय राय ठाकर. हॅलो, हॅलो. जय आदिवासी, जय राय ठाकर. माझ्यावर जो अन्याय झालाय, शंकर लक्ष्मण तामणे आणि सदाशिव तामणे यांनी माझ्यावर अन्याय केलाय. माझ्या मुलाबाळांना काही अन्न पाणी खाऊन दिलं नाही आजपर्यंत. आजपर्यंत मी अशी बसले का आता माझा जेवढा आदिवासी समाज आहे ते माझ्या पाठीशी आहे आणि आता यांचे ना मी सोडणार नाही यांना. अटक शंकर तामणे, सदाशिव तामणे यांना अटक झालीच पाहिजे. अॅट्रॉसिटी लावून ठेवलाय. आणि कोण चौधरी साहेब आहे त्याला पण माझी विनंती आहे का तुझी बदली झालीच पाहिजे. मला काय एवढं नाव गाव माहित नाही तुझं. एवढं तू पाठिंबा दिलाय ना त्यांना. अरे किती देवाचे पैसे खाल्ले तू? हॅलो, देवाचे पैसे किती खाल्ले? हा? आताशी तुझा बाहेर निघते काय? किती त्रास दिलाय मला आज देवाचे पैसे माजले काय ट्रस्टीवाले? हा, किती मला त्रास दिलाय. जसं माझं 7 वर्षाची मुलं होती तसं मला याने तळपाय लावलं इथं, माझ्या अन्ना पाण्यात माती कालवली आणि बाड खावानं. हा, किती त्रास दिलाय मला. आणि तुम्ही समजून घ्यायचं होतं का आपली सवय ठाकर समाज आलाय, आपण त्याला कसं जीव लावायचं, काय करायचं. आणि बाड खाऊन माझं पाणी सुद्धा बंद केलंय. पाणी बंद केलं. माझी पोरं मुलं बाळ इकून तिकडे येऊन देत नव्हती. एवढं माझ्या ठाकरेंचा काय तुला ते घालता काय? ए शंकर्या, हा ते घालता माझं तुला? हा? आता माझे दिवस आले, भडवे पुढे जातोय. तुला आता मी गप्प बसून देणार नाही, तुला झोप सुद्धा येणार नाही आता बाहेर कावा म्हणलं. हा सदाशिव तामणे, अरे माझ्या मुलाच्या हातातून अन्न पाणी बोच करून घेतलाय. तुझ्याला मेला तर पाणी भेटणार नाही पियाला. असं किड्यावानी तर पडशील, पाणी भेटणार नाही तुला. माझं पाणी बंद केलंय आणि मुलाबाळाच्या हातातून अन्न पाणी हिसकून घेतलंय. कचऱ्याच्या डब्यात टाकतो काय तुला? अन्न अन्न करशील आणि भेटणार नाही. एवढे तुझ्या हालत होती बाडकावा. हा सांगून ठेवते मी इथं माझ्या माग आता पाठीचे आदिवासी लोक आहेत, तुला मी सोडणार नाही.
या ठिकाणी आज आपण आदिवासी आपला जो माझा पुतण्या आहे प्रशांत चंद्रकांत मोदे हा ट्रस्टमध्ये जे अन्न छत्रालय त्या ठिकाणी 25 रुपयाचं रितसर कुपन घेऊन गेला असता त्याला त्या ठिकाणी जेवण न देता अन्य आपल्याला आदिवासी भाषेत आपल्याला म्हणतात, ठाकूरड्यांनो तुम्हाला इथं काय आहे, तुम्हाला जेवण वगैरे इथं काय नाही, तुम्ही इथून चालू करायचं, अशा भाषेत तिथल्या एक जाणत्या अनुभवी जे लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष चालू विश्वस्त सदाशिव शंकर तामाने, तसेच त्यांच्याबरोबर सह असलेले शंकर शेठ तामाने, तसेच तिथले कर्मचारी बाळू शेठ मल्हारी आणि शिरसाट म्हणून एक जण कर्मचारी आहे, यांच्या समोर ही घटना घडली असताना तरी सुद्धा त्यांनी आपले ट्रस्टी आहेत म्हणून त्यांना पाठीशी घातलं आणि खोटी साक्ष दिली की या ठिकाणी असा कुठल्याही प्रकारचा प्रकार घडलेला नाहीये आणि सीसीटीव्ही फुटेज मध्ये तर दिसतंय की हा प्रकार घडलाय. म्हणून या ठिकाणी अशा लोकांचा निषेध आणि ह्या लोकांसाठी आदिवासी समाज काय आहे हा दाखवण्यासाठी हा निषेध मोर्चा आज या ठिकाणी काढलेला आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी जे तपास अधिकारी होते चौधरी साहेब, साहेब तुम्हाला एकच सांगतो, आम्ही फक्त एक मान देतो, देशामध्ये आपण जर संरक्षण करत असेल तर बॉर्डरवरती आर्मी आणि देशामध्ये दुसऱ्या जर देशाचं नागरिकांचं संरक्षण करत असेल तर महाराष्ट्र पोलीस. आज महाराष्ट्र पोलीस जर महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आहे तर तुम्ही अनेक लोकांचं ऐकून तुमच्या पदवीवरती हा डाग कशाला मारून घेता? खात्यामध्ये अनेक अधिकारी आहेत, ते प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतात, पण तुमच्यासारखे अधिकारी या ठिकाणी त्यांना दबावाखाली ठेवतात आणि तपास पूर्ण होऊ देत नाही. त्यामुळे मी पोलीस डिपार्टमेंटला दोषी धरत नाही, उलट मी कौतुक करतो, पण या नीच अधिकाऱ्याची ताबडतोब बदली व्हावी याच्यासाठी मात्र निषेध जाहीर करतो. आणि यापुढे आदिवासी समाज आता 244 कलम आपल्यासाठी पाचव्या अनुसूचीच्या जातीमध्ये आपण बोलतोय, 44 हा कलम जर ते खरंच अधिकारी असतील, आज ते रिटायरमेंटला आहे, मी म्हणतो माझ्यापेक्षा खूप मोठा अनुभव आहे, त्यांनी 244 कलम पाचवी अनुसूची संबंधीचा काय नियम आहे आणि प्लस त्यांना आठवण करून देतो, 5 जानेवारी 2011 मध्ये सुप्रीम कोर्टाने आपल्याला निकाल दिले, या देशाचे मूळ मालक जर कोण असेल ते फक्त आदिवासी. त्यामुळे या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्व पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. तुम्ही तुमचा तपास प्रामाणिकपणे करता. ठीक असेल, काही अधिकाऱ्यांच्या बंधनं असतील तुमच्यावरती, बंधनं तुम्ही बाजूला ठेवा, कारण तुम्ही देशामध्ये देशाचं रक्षण करणाऱ्या दोन नंबरचे आमची आदरणीय तुम्ही व्यक्ती आहात. त्या तुमच्या आदरणाचा मान ठेवून तुम्ही तपास चालू करा. या सदाशिव तामाणे जो ट्रस्टीचा अधिकारी आहे, विश्वस्त आहे, त्याला तुम्ही अटक करून आम्हाला न्याय मिळवून द्या आणि ही राहिलेली ट्रस्टी बरखास्त करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. आणि जर पुन्हा या ठिकाणी आदिवासी बांधवावरती जर अन्याय झाला, आता फक्त तुम्ही मोर्चा बघता, पुढच्या वेळेला आदिवासीची संस्कृती काय आहे, जर आमच्या नादाला लागलास तर दांडक्याशिवाय मारला जाणार नाही. आज या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.